हेलो चिल्ड्रन वेलकम टू रोकमा गुरुकुल ई लर्निंग टुडे वी आर गोइंग टू लर्न जनरल साइंस ऑफ स्टैंडर्ड सेवन दिस इज चैप्टर नंबर टुवेल्व द मस्क्युलर सिस्टम एंड डाइजेस्टिव सीस्टम इन ह्यूमन बींग्स दिस इज वीडियो नंबर वन माइ सेल्फ कविता राव लेट इस सी आता हा चैप्टर अपने मस्क्युलर सिस्टम एंड डाइजेस्टिव सिस्टम इन ह्यूमन बीइंग्स स्टडी कराएगी है तो पैला चैप्टर मे अपन का अकराव्या चैप्टर सेल युनिसेल्युलर मल्टीसेल्युलर हे की नाही वेगळे वेगळे प्रकार पाहिले सेल मध्ये आता या सेल एकत्र येऊन टिश्यू फॉर्म करतात आणि हे टिश्यू एकत्र येऊन ऑर्गन फॉर्म करतात आणि पुढे जाऊन ऑर्गन एकत्र येऊन एक ऑर्गन सिस्टम फॉर्म करते ठीक आहे आपल्या बॉडीमध्ये असे व्हॅल्युअस ऑर्गन सिस्टम आहेत कोणत्या आहेत माहिती आहे का रेस्पिरेटरी सिस्टम सर्क्युलेटरी सीस्टम एक्सक्रिटरी सीस्टम ठीक है सो दिस आर द सिस्टम विच वर्क टुगेदर वेन ऑर्गन कम टुगेदर ओके हवा द बोन इन आर बॉडी जॉइंट टू ईच अदर जॉइंट है बॉडी बॉडीमदे जे बोन है तो कसे एकमेकना जॉइंट होता को सब्स्ट्स है ठीक है तो जर आप बॉडीमद बोन्स अटीफ रात ठीक है सरलच राहले तो अपन को मूवमेंट करू शो तो जस उठण है बसण है वस्तु उचल धावण पड़ण ठीक है तो वी वुड आर नॉट एबल टू डू दिस वाय बिकॉज सर हे बोन फ्लेक्सिबल नसते न फ्लेक्सिबल इन सेन्स ये जॉइंट जर एटैच नॉपरली नॉट इज दैट सब्सट दैट इज मस्क्यूलर सिस्टम ठीक है तो हि मस्क्यूलर सिस्टम आप वॉकिंग रनिंग सीटिंग है कि नहीं हा सग्या पोजिशन घू शको ना लेट सी क्लोज युअर फीस टाइटली एंड बेंड युअर आर्म एट द एल्बो नो फील द अपर पार्ट ऑफ दिस आर्म फिंगर ऑफ युअर अदर हैंड व्हाट डिड यू एक्सपीरियंस आता लेट्स सी हमें सी

The muscle contract and relax as a different part of our body moves. The muscle give our body a specific shape and what? Posture. And what are this muscle? This are bundle of fiber that can contract and relax. And he contract and he relax so that do different type of movements. Isn't hokini hatachi payachi neck. Isn't it?

Uh, what ग्रेट स्ट्रेंथ इज required when चॉपिंग वूड विथ an axe म्हणजे कुल्हाडीने जेव्हा आपण वूड कट करतो तेव्हाही काय होतं हाताची मुवमेंट होते वी यूज मसल फॉर व्हॅरियस मुमेंट लाईक टॉकिंग लाफिंग वॉकिंग जंपिंग throwing etc मग या सगळ्या मुवमेंटच्या होतात त्या कशाच्या मदतीने होत्या युजफुल नॉफ ओनली ऑफ

नोज आणि एक्सप्रेस बाय मुवमेंट ऑफ सो सी हे मसल्स नसते स्माइंड हॅपीनेस आपल्याला करताच आले नसते कशामुळे पॉसिबल आहे हे सगळं मसल्समुळे ओके कैन यू टेल आर द मसल्स ऑफ डिफरेंट ऑर्गन इन आर बॉडी आइडेंटिकल नो नो थोड़ा सा मसल इन वॉल्ट्री मसल आता मसल का वॉकिंग विद हैंड वॉकिंग uh, ईटिंग आर द फंक्शन दॅट डिपेंड ऑन आर विल विल म्हणजे काय इच्छा ठीक आहे आपल्या इच्छेनुसार आपण पळू शकतो धावू शकतो वेगवेगळी कामं करू शकतो हो की नाही मसल्स युज इन दॅक्शन आर कॉल व्हॉट व्हॉलेंट्री मसल फॉर एक्झाम्पल मसल्स इन आर आर्म्स अँड लेग्स आर व्हॉलेंट्री मसल पायामध्ये हातामध्ये आहेत ते कोणते आहेत व्हॉलेंट्री मसल आता इनवॉलेंट्री काय आहे इनवॉलेंट्री मसल्स दॅट आर व्हॅरियस प्रोसेस लाईक ब्रीथिंग ब्लड सर्क्युलेशन डायजेशन आर व्हायटल खूप महत्त्वाचे आहेत की नाही आता आपण झोपलो आहे तर हार्टची मुवमेंट थांबली तर चालणार आहे का नाही चालणार आहे कळलं मग त्या आपल्या इच्छेच्या वेळ मला असं वाटलं की नाही आता मी ब्रीद नाही करणार तर असं होतं का शक्य नाही ती प्रोसेस कंटिन्यू मग ते कोणते मसल्स आहेत इनवॉलंट्री किंवा ते इनवॉलंट्री मुवमेंट आहेत ते विथ द हेल्प ऑफ इनव्हॉलंट्री मसल दे डू नॉट डिपेंड अपॉन आ विल द मसल्स ऑफ आ ऑर्गन विच कॅरी आउट इनव्हॉलंट्री फंक्शन आर कॉल्ड एज इनव्हॉलंट्री Muscle. The function of the organ like stomach, intestine, heart are carried out in their own fixed manner by involuntary muscles. Now, which organ in our body have voluntary muscles and which one have involuntary muscles? Find out and make a list. Do this as a homework. Okay. Remaining chapter we will see in next video. Refer to the Shah app and ebal -Bhar Bharti video. Thank you, children.